परिस्थिती अकोले पोलिसांच्या अंतर्गत डी जे वाजव दिला जाणार नाही आणि तशा घटना घडल्या त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू तसेच आपल्या अकोल्या शहरामध्ये व पोलीस हद्दीमध्ये गणेश उत्सव शांततेत पार पाडवा यासाठी आम्ही अनेक प्रकारची योजना केल्या आहेत तर आम्ही गणेश मंडळाविषयी माहिती देतो आपल्या संपूर्ण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळपास पंच्याण्णव गणपती सार्वजनिक आहेत त्यानंतर पाच खासगी गणपती आहेत आणि पंधरा एक गणपती संकल्पना पण राबवलेली आहे जवळपास एकशे पंधरा मंडळे आहेत त्याच्यापैकी आजपर्यंत पंचवीस मंडळांनी रीतसर परवानगी घेतली आहे आणि आजपासून उद्यापर्यंत बरेचसे मंडळं ऑनलाईन प परमिशन घेणार आहेत त्याप्रमाणे आपण त्यांना परवानग्या देत आहोत आपलं मंडळ किंवा आपल्या पेंडाल वगैरे असे गणपती स्थापन करताना रहदारीला काही अडचण अडचण होणार नाही किंवा लोकांना त्रास होणार नाही अशा ठिकाणी रीतसर परवानगी घेऊनच मंडळाची स्थापना करायची आहे गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे त्यानंतर तिथं सी सी टी व्ही कॅमेरा लावा आजकाल आपल्याकडे भाड्या सुद्धा सी सी टी व्ही फुटेज कॅमेरे मिळत असतात सी सी टी व्ही फुटेज कॅमेरे लावल्यामुळे म्हणजे ऑटोमॅटिक संरक्षण होतं त्यानंतर सायंकाळी त्यांनी किमान दोन सण मंडळामध्ये म्हणजे जिथं जिथं स्थापना केली आहे तिथं नेमावे जेणेकरून काही अप्रिय घटना घडणार नाही या गन्ना ही सर्व काळजी मंडळांनी घ्यावायची आहे जर आपण पाहिलं तर गणेश मंडळ किंवा गणेश उत्सव शास्त्रेचे पार पडण्यासाठी आपण पोलिस स्टेशनतर्फे भरपूर कारवाई आहेत आहे याच्या आधी मिटिंगा घेतल्या आहेत मुलगा कमिटी मिटिंगा आहेत जनतेला आणि जे वरिष्ठ अधिकारी आहेत आमचे ए डीपीओ असतील किंवा प्रांत ऑफिसर वगैरे यांच्यासमोरची पण आम्ही मिटिंगा घेतलेल्या आहेत आणि गावागावात जाऊन जसे काही जे मोठे गाव आहेत कुतुळ असेल संशिरपूर असेल ब्राह्मणवाडा असेल अशा ठिकाणी आपण मिटिंगा घेतलेल्या आहेत आणि सर्व मंडळांना त्यांनी गणपती स्थापन करताना अनुसरायची कार्यपद्धती यावर आम्ही सगळ्यांना व्यवस्थित सूचना दिलेल्या आहेत आणि त्या सूचना पालन करतील तसेच त्यांनी डीजे सुद्धा वाजवू नये अशा सुद्धा आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे डीजे मालकांच्या आपण दोन मिटिंगा घेतले आहेत डी जे मालकांना आपण कायदेशीर नोटिसा बदलवलेल्या आहेत की कुठल्याही परिस्थिती अकोले पेशनच्या अंतर्गत डी जे वाजवून दिला जाणार नाही आणि तशा घटना घडल्यास त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू तसेच गणपती उत्सव शांती पार पाडण्यासाठी आपण पोलीस स्टेशन स्तरावर गुन्हेगारांवर कारवाई केलेली आहे जर ते साधे गुन्हेगार असतील विशेष ज्यांच्यावर महिलांचे गुन्हे दाखल आहेत विनियभंगासाठी किंवा अजून गंभीर गुन्हे आहेत तर अशा लोकांवर आपण एक प्रचलित कायद्यानुसार एकशे सव्वीस प्रमाणे नवीन कायद्यानुसार त्यांना आपण त्यांच्यावर ते प्रतिबंधात्मक म्हणजे कारवाई केली आहे म्हणजे आपण त्यांच्यावर चॅप्टर कारवाई केली आहे त्यानंतर जे सराईत गुन्हेगार असतात म्हणजे नेहमी गुन्हेगार कर, गुन्हे करणारे आहेत अशांवर आपण एकशे बी एन एस नवीन कायद्यानुसार एकशे एकोणतीस प्रमाणे त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात आलेली आहे पहिले जे एकशे सव्वीस प्रमाणे आपण तीस कारवाई केलेले आहेत त्याच्यानंतर एकशे जे सरकार गुन्हागार आहेत त्याच्यावर आपण पाच कारवाई केलेल्या आहेत तसेच जे नेहमी दारू विकतात आणि दारूमुळे शंभर टक्के गावाची शांत सुव्यवस्था धुक्यामध्ये येते तर असे जवळपास दहा लोकांना आपण एकशे चौरच्यानुसार पंधरा दिवसांसाठी तडे तडीपार केलेले आहेत त्यांना आज नोटीस पण बजवण्यात आलेले आहेत जर ते तळीपार करून जर आपल्या हातीमध्ये दिसतील तर शंभर टक्के त्यांना आपण अरेस्ट करू शकतो त्यानंतर अजून काही नियमितपणे दारू विकणारे काही असे सहा जणं आहेत सहा लोकांवर आम्ही पन्नास पन्नास हजार रुपयाच्या बॉन्डच्या नोटीस काढल्या प्रांत ऑफिसरतर्फे आणि त्यांनी ज्यांच्या बदलण्यात आलेल्या आहेत किंवा ज्यांच्यावर कारवाई करण्यात आले आहे करण्यात आलेल्या आहेत अशा लोकांनी जर परत दारू विक्रेत करत आपल्याला सापडलं गणेश उत्सव काळामध्ये तर त्यांना आपण येते प्रांत ऑफिसर यांच्यासमोर उभं करून तो आपण बॉन्ड रद्द करून त्याच्याकडून थोडी दंडात्मक कारवाई करून घ्यावायची आहे तसेच जे गणेश मंडळ असतील त्यांचे अध्यक्ष वगैरे यांना पण आपण नोटिसा दिलेल्या आहेत कायदा सुव्यवस्था म्हणजे राखण्यासाठी तसेच जे म्युच्युअल लोक आहेत म्हणजे जे शांतता भंग करण्याचा प्रयत्न करतात काही लोक धार्मिक ते निर्माण करायचा प्रयत्न करतात व्हॉट्सअप ग्रुपवरून किंवा फेसबुकवर अशा अनुभव सुद्धा आपण अशी आर पी सी एकशे आठनुसार आपण त्यांच्यावर कारवाई केलेले आहेत सदर बंदोबस्त गणपती उत्सव शांततेत आणि आनंदात पार पाडण्यासाठी माननीय एल ओ सर संगमेर विभाग यांनी आम्हाला ज्या ज्या सूचना दिलेल्या आहेत किंवा ज्या ज्या आदेश दिलेले आहेत ते आम्ही सर्व फॉलो करू आणि आम्हाला आता अतिरिक्त बंदोबस्त पण प्राप्त झालेला आहे त्याच्यामध्ये पस्तीस होमगार्ड आणि दहा महिलांचा बंदोबस्त आम्हाला मिळालेला आहे आणि वेळ पडल्याचा अतिरिक्त बंदोबस्त सुद्धा उपलब्ध होणार आहे आणि सर्वात मला आमची जी समस्या आहे की आपला जो संगमनेर टू राजूर एकच रोड आहे आणि मेन रोड एकच आहे या रोडवर या रस्त्यावर जास्तीत जास्त गर्दी होते आणि तो गणपती मंडळांमुळे किंवा गणपती मंडळाची ज्या जशी मिरवणूक असेल त्या दिवसा आम्ही तिथं चोख बंदोबस्त लावू आणि गणपती विसर्जन दरम्यान आपले जेव्हा मंडळ रस्ता क्रॉस करतील किंवा रस्त्यावर येतील त्यावेळेला कुठल्याही प्रकारची रहदारी अडथळा येणार नाही याची आम्ही काळजी घेऊ त्या बाबतीत आम्ही नगरपंचायत अकोला यांचे जे मुख्य अधिकारी असतील यांच्याशी जे आम्ही संपर्कात आहोत त्यांना आम्ही पत्र पण दिलेलं आहे जो सदर मार्ग आहे त्याच्यावर काही दाखबुजी करायची असेल ते त्यांनी करून घ्यावी तसंच काही झाडं असतील झाडं वगैरे तर झाडांच्या फांद्या वगैरे आ आडव्यात असतील तर त्यांनी तोडून टाकाव्यात तसेच एम एस सी बींना सुद्धा आम्ही पत्र दिलं आहे जो गणपतींचा आपला मिरुंगचा मार्ग आहे त्या मार्गांवर काही ठिकाणी पोल वाकडे असतील किंवा तारा लोंबळत असतील तर त्यांना आम्ही ते पत्र देऊन ते क्लिअर करून घेण्यास सांगलेलं आहे आणि उद्या गणपती स्थापनानंतर आम्ही दोन दिवस नगरपंचायतच्या अधिकारी तसेच पी डीच्या अधिकारी आणि एम एस सी बीचा अधिकारी यांच्यासोबत पायी विसर्जच्या मार्गावर पायी जाऊन आम्ही फूड पेट्रोलिंग करून व्यवस्था काय काय उपाय योजना करता येतील त्याची माहिती घेऊन त्या उपाययोजना आम्ही सर्व डिपार्टमेंटमुळे करणार आहोत